पलूसमध्ये काँग्रेसच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश. पलूसमध्ये नगर परिषदेची निवडणूक अत्यंत चुरशीची होत असून दिवसेंदिवस अनेक घडामोडी घडत आहेत. या निवडणुकीमध्ये काँग्रेस, भाजप आणि राष्ट्रवादी या तिघांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. यातच काँग्रेस पक्षाच्या अनेक वर्षापासून एकनिष्ठ असणारे तसेच आमदार विश्वजीत कदम यांचे विश्वासू मातंग समाजातील युवा नेते प्रशांत सदामते यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासोबत अभिषेक लोंढे, शिवम देवकुळे, सिद्धार्थ देवकुळे, यश आवळे, भारत सदामते, सोमनाथ सदामते, सचिन सदामते, अविनाश सदामते, गणेश वायदंडे, मुकुंद सदामते, नंदकुमार सदामते, अमोल सदामते, गणेश लोंढे, दीपक वारे तसेच सर्व कार्यकर्ते यांनी निलेश भैया येसुगडे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला. या प्रवेशानंतर प्रभाग क्रमांक 2 मध्ये नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार यांचा विजय निश्चित मानला जाऊ शकतो, अशी चिन्हे स्पष्ट झाली असून येणाऱ्या काळात प्रशांत सदामते यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे.
आनंद वाटला सगळ्यांना असं एकत्र बघून. भैया तुमचेच आहेत, भैया जे बोलतील ती पूर्व दिशा, कारण बापूंचा छावा म्हटल्यानंतर जे बापू बोलतील ते त्यांनी चालवलंय. म्हणजे माझ्या ह्या 10-12 दिवस प्रचारात भैयांबद्दल इतकं कौतुक ऐकलंय की मला काय त्याच्याबद्दल अभिमान असेल. एक आई म्हणून तुम्ही सुद्धा जाणार, हे तुमचाच आहे, ह्यात काय वेगळं नाही. जसे बापू तुमचे होते तसा भैया पण तुमचाच आहे. भैया हा सगळ्यांचा लाडका झालाय आणि भैयाचा शब्द म्हणजे बापूंचा शब्द. तुम्हाला माहित आहे, बापूंचा शब्द कधी तो पहिल्यापासून त्याने एक शब्द खाली पडून दिला नाही आणि आता पण पडून देणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला वेगळं काय सांगायसाठी आलेलं नाही, खास तुम्हाला भेटायसाठी आले. ते आपलं चिन्ह आहे घड्याळ, सर्वांनी मदत करायची आहे, मतदान करायचं आहे आणि तुमचा आशीर्वाद कायमस्वरूपी आम्हाला द्यायचा आहे.